नमस्कार भावांनो बहिणींनो, तुमच्या ताईला आज लय कामं होते घरातले. बिलांकेट धुतले, हे ते चालूच राहावं लागतंय. नाश्ता बनवून द्याला, हरसूच्या पप्पाला साबुदाण्याचा नाश्ता बनवून द्याला, त्याला हिरव्या मिरचीतला आवडतोय तर त्यो बनवून द्याला, भैयाला बटाटे टाकून त्यो बनवून द्याला, त्याला मिरची पावडरमधला आवडतोय. सकाळचा गोंधळ तर लयच असतोय तर असतोय. मग ते आवरून दिलं. आता ते गेलेत कामाला. आणि कामं म्हणजे सांगूच नका, घरातले कामं तर संपतच नाहीत. आता म्हणलं चला आपण आता हेडो काढू म्हणलं. स्वयंपाक राहिला, आता स्वयंपाकच करायचा आहे. आता भैयाला विचारते काय भाजी बनवायची. आंघोळ झाली म्हणा आता मही, म्हणलं आता काढू आपण हेडो. आता भैयाची आंघोळ बिंघोळ झाली, आता कपडे गिपडे धुतले, सगळे कामं झाले, ते गेले कामाला. आणि म्हणलं चला आता आपण हेडो काढा एवढे. मग आता घरातले कामं आवरून घेतले, आधी कामं आवरून घेतले म्हणलं. आणि एक तर एक मग कामं आवरून घेतले, म्हणलं आता पहिले कामं आवरा. आणि कामं करताना दाखवायला तुम्हाला तर मग ते दाखवणं होत नाही आपल्याला. ते बाथरूममध्ये बसून भांडे हे ते घासावं लागतात, तर मग बाथरूम लहान आहे त्याच्यामुळं मग मी कामं करताना दाखवत नसते. मग मी स्वतःचे स्वतःच काढत असते. मग कामं बिमं झालेत आता आपले, म्हणलं कामं सगळे आवरलेत. आता अगरबत्ती झाली आपली, मंदिराचा लाईट बंद आहे तर चालू करते आता. हे आता पूजापाती झाली. आज म्हणलं चला आता आपण काढून घ्यावा हिडून, मग नंतरच भैयाची चालली TV पाहणं, पण म्हणलं कमी आवाज कर. एकदम ऊन आहे आता गल्लीत, पण ऊनच ऊन आहे आता लय. बारीक बारीक लेकरं खेळायला लागले तिथं, इकडं समोर पण काय दिसत नाही, हसायला लागले. कपडे गिपडे वाळू घातलेत. लवकर कामं झाले तरच बरं राहते, पण आज काय उठलेच नव्हते, 7 वाजता उठले होते. याचे पप्पा उठून गेलते म्हणा उठ म्हणून, पण म्या काय केलं डबल झोपले मी. 6 वाजता गेलते ते कामाला सकाळच्या, पण मग ते म्हणे उठ ना म्हणे, तर म्या म्हणलं आता भैयाला सुट्ट्या लागेल, आता काय उठायचं टेन्शन नाही म्हणलं, भैयाला सुट्ट्या आहेत तर मला सुट्ट्या आहेत उठायच्या. मग हसू लागले, म्हणलं उठीन म्हणलं मी रात्रीच्या टायमाला. मग भांडे ते 11 म्हणजे 2-1 वाजता येते कामावून, तर त्यायचं राहते दोन म्हणजे त्याच्या जेवणाचे ताटं हे राहतेत, मग तेवढीच राहतेत, नाही तर रात्री सगळं काम आवरून झोपत असते. मग उठ म्हणे, पण मी म्हणलं नाही एवढ्या लवकर नाही उठत आता, उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत तर मला पण भैयाबरोबर आराम करू द्या म्हणलं. मग तर तरी पण घरातलेच कामं असतात म्हणा, पण म्हणलं मी नाही उठत, तुम्ही जा म्हणलं. मग ते गेले कामाला.
आणि मग 6 वाजता चेव आला आणि डबल झोपलं, चेवच येत नाही. मग डायरेक्ट 7 वाजताच चेव आला. एक तर एक गरमी होऊ लागली, कूलर बिघडेले. मग बाल्कनीतला दरवाजा उघडला तर तिकून आली मांजर. पणगावून झोपातून उठले आणि पणगावून उतरायला गेले तर लगे मांजर दिसली. मग मी उतरूच लागले खाली तर ती अंगावर अशी, मला भेव वाटलं त्या मांजरीचं अंगावर, म्हणलं आपल्या अंगावर चढण, डबल पणगावर चढले, असं झालं आज. बाल्कनीतून आलती ती वरून, तरी बाल्कनीतून यायला रस्ता नाही, पण तिकून ती ती भीत हे तिकून येती वाटतंय ती. भैया जर रूम जे असतात लय भेला असतात. घाय घाय उठायला गेले, म्हणलं अरे बापरे चला म्हणलं आपण 6 वाजता चेव आला म्हणलं डबल झोपलो म्हणलं, हे कामाला गेल्यावर तर 7च वाजले म्हणलं. मग कचऱ्याची गाडी आली, मग कचरं गिचरं टाकलं. पण आज खरं म्हणलं म्हणजे उशिरा उठल्यामुळं घरातल्या कामाला उशीर झालता, मला लय उशीर झालता. मग मी काय केलं, हरसूच्या पप्पाचं आवरून द्यावा म्हणलं आधी आपण. मग हे जाते 10 वाजता, म्हणलं आपले घरचे कामं चालूच राहतील, आपण द्यावा हरसूच्या पप्पाचं आवरून. मग आधी हरसूच्या पप्पाचं आवरून दिलं, ते गेले कामाला, आणि म्हणलं मग आपले कामं चालूच राहतात त्याच्यामुळं. आणि आता हरसूचे पप्पा जाणार आहेत गावाला, तर मी म्हणलं आम्हाला येऊ द्या, तर ते म्हणते ऊन लय गावाकडं, तर आम्हाला काही येऊ देऊ नाही राहिले, नाही म्हणायला लागलेत, म्हणते ऊन लय. हरसू भैयाची इच्छा होती गावाला जायची, पण याचे पप्पा नाही म्हणू राहिलेत म्हणे नाही. मग भैया म्हणतोय मम्मी इथं राहू द्या आणि मला घेऊन जा. पण मग याचे मी म्हणलं ते गेल्यावर मला करमन का, म्हणलं मी एकटी नाही राहणार. हरसू भैयाला पण गावाकडे जाऊ वाटायला लागले, घडीत म्हणतोय गावाकडे ऊन आहे आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्यात जा म्हणलं, मग तिकडं पण याचे पप्पा राहू देत नाही म्हणतात, मला करमत नाही. नाहीतर मग आमची इच्छा असती उन्हाळ्याच्या सुट्ट्यात आम्हाला यायला, भैयाच्या सुट्ट्या संपूस तर राहू द्या जा गावाकडं, पण ते नाही म्हणतात. मग नाही म्हणल्यावर काय करावं, इलाज नाही. आणि असा पण हरसू भैया गावाकडे गेला तर लय गडबड करतोय, त्याला घरी जायची गडबड होती आणि इकडं यायची गडबड होती. म्हणतोय नाही नको म्हणतोय, म्हणजे त्याला गावाकडे जास्त दिवस करमत नाही इकडं राहिले तर. पहिले आम्ही गावाकडे लहान होता तिकडंच टाकेल होता गावाकडे शाळात, आई बाबाकडं तिकडंच होता, आई बाबाकडे शाळेत टाकेल होता. तर मग तेव्हा त्याला सवय होती. मग नंतर मग ते आता इकडं आलाय तरी 4-5 वर्षे झाले आता इकडं आलाय, तर मग त्याला तिकडं करमत नाही. आणि दिवाळीला मग थंड वातावरण असतंय तर करमतंय, आणि असं घरी गेलं तर म्हणतोय चला लवकर चला लवकर, म्हणजे त्याला ऊन लागतंय गावाकडं. आणि आता त्याला जाऊ वाटायला लागले घरी, तर हरसूचे पप्पा नाही म्हणायला लागलेत, म्हणतात नाही मी एकटाच जाणार आहे, 2-3 दिवसात वापस येईन. मग आता नाही म्हणल्यावर मग काय इलाज आहे, म्हणलं जाऊ द्या मग नाही म्हणते तर भैयाला म्हणलं मग राहू आपण. असे पण ते जाते तर काही मग आम्ही दोघं माय लेकरं राहतच असतो.
काही गावाकडे कोणाचे लग्न असले जवळचे आणि मग लगेच जवळचे असले तर मी पण जात असते लग्नाला यायला. म्हणजे जवळचे लग्न असले तर मग जावंच लागते. पण ह्या वर्षी काही जवळचं लग्न निघलं नाही. निघलं होतं म्हणा यायच्या मामाच्या, म्हणजे या म्हणजे त्याच्या मामाच्या घरी, मावस मामाच्या घरी अकोल्याला. पण ते बिमार असल्यामुळे ते काय जाणार नाही म्हणे. आता मी काय जाणार नाही, नाहीतर जाणार होते. तब्येत बरी नाही त्याच्यामुळं. नाहीतर म्हणे मग आपण पण जाऊ म्हणे, अकोला इथून सुरतहून जवळ आहे म्हणे, ट्रेननं जाऊ म्हणे आपण लवकर. पण आम्ही पहिलंच नाही म्हणलं होतं, म्हणलं जायचं तुम्ही एकटेचा, लय ऊन आहे म्हणलं, लय बेजाऱ्या होत्यात, आम्ही काही प्रवास आता उन्हाळ्याचा करणार नाही. आणि जवळचे लग्न असले तर जावंच लागते. पण याच्या पप्पाला काही बरं नसल्यामुळं मग आम्हाला काही लग्नाला जायचं नाही, नाहीतर अकोल्याला लग्नाला जायचं होतं. आणि मग असं पण मग ऊन आणि हेन लेकरायच्या दैनी होत्यात उन्हानं, मग त्याच्यामुळं म्हणलं आम्हाला नाही यायचं. आणि आई बाबाकडं जाऊ वाटू लागलं उन्हाळ्याच्या सुट्टीत, तिकडं जाऊ वाटते आई बाबाकडं. पण हरसूचे पप्पा नाही म्हणायला लागले. मग नाही म्हणल्यावर इलाजच नाही, एकटे जाणार ते. म्हणे नाही म्हणे तुम्ही काय येऊ नका म्हणे, आता आपले झाले सगळे घरातले कामं, मग कामं पण लय राहतेत. आणि हरसू भैयाला पण काय करू लाग म्हणलं, त्यो काय का म्हणजे ते लेकरा जात काय करणार आहे, त्याचे हात दुखू लागले. क्रिकेट खेळायला गेला, सिद्धा आला लगेच चौपाटीत गेलता खेळायला आणि सिद्धा आला लगेच लगेच झोपून राहिला लगेच. मग तरी पण 5:30 वाजा लोक संध्याकाळचा झोपला, म्हणजे थकला होता, म्हणजे त्याला सवय नाही कुठे गेलं तर म्हणजे थकतोय. मग रात्रीच्या टायमाला काय त्याला झोपच आहे ना. मी तर झोपले होते, म्हणजे कसं कुठं गेलं तर मग थकलं तर लगेच झोपून जातोय. मग याचे पप्पा म्हणे जातोच कशाला खेळायला, जर क्रिकेट खेळायला गेला तर थकला म्हणे, घामाझोक झालता हा त्याच्यामुळं. हा काय रे भैडी, आता मी घेते ना स्वयंपाक पाणी करून. आणि बाय भावांनो बहिणींनो, व्हिडिओ कसा वाटतोय तर नक्की सांगा. काल हरसूबाया म्हणे मम्मी कमेंट काहून अशा यायला लागल्या. मी म्हणलं अरे भैया गावाकडं भावांनो बहिणींनो म्हणतेत म्हणून हसतेत म्हणलं, त्याच्यामुळं मी म्हणले होते. म्हणलं एवढं मा भैया विचारत होता मम्मी कमेंट काहून अशा यायला लागल्या, तर आज त्याला काय माहिती नव्हतं मी एवढं काढला आणि मी काय बोलले होते, तर विचारू लागला मला भावांनो बहिणींनो. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.